Welcome student, आपण बघत आहोत इयत्ता सातवीचा विषय इतिहास. धडा चाललाय आपला आठवा, आदर्श राज्यकर्ता. स्वराज्य स्थापनेपूर्वी महाराष्ट्रावर आदिलशाही, सिद्दी, पोर्तुगीज आणि मुघल या सत्तांचे वर्चस्व होते. या सत्तांविरुद्ध शिवाजी महाराजांनी संघर्ष केला. ते सर्व आपल्याला या धड्यामध्ये बघायचं आहे. त्यासाठी कोणते कोणते गुण होते त्यांच्याकडे, त्यांनी कसा लढा दिला, काय काय केलं, सर्व. संघटन चातुर्य. स्वराज्य कार्यासाठी महाराजांनी आपल्या सभोवतालच्या लोकांना प्रेरित केले, म्हणजे त्यांना प्रोत्साहन दिले त्यांनी. त्यांच्याकडे विलक्षण संघटन चातुर्य होते, म्हणजे लोकांना एकत्रित करण्याचे त्यांच्याकडे मोठं गुण होता. त्या चातुर्याच्या जोरावर त्यांनी आपल्याभोवती शूर व जीवास जीव देणारे लोक गोळा केले. स्वराज्याच्या कार्यात त्यांच्या या सहकाऱ्यांनी आपल्या प्राणाची पर्वा न करता आपले कर्तव्य पार पाडले. म्हणजे शिवाजी महाराजांच्या बरोबर जे सहकारी होते ते आपल्या प्राणाचीही विचार न करता स्वराज्यासाठी आपले प्राण देत होते. अफजलखान भेटीच्या प्रसंगी अत्यंत धोक्याच्या क्षणी बडा सय्यद यास ठार करणारा जीवा महाल, पन्हाळगडाचा वेला ओलांडून जाताना शिवाजी महाराजांच्या भूमिकेत वावरणारा शिवा काशीद, महाराज विशालगडाकडे जात असताना त्यांचा पाठलाग करणाऱ्या शत्रूची वाट रोखून धरणारा बाजीप्रभू देशपांडे, पुरंदरचा किल्ला लढवणारा मुरारबाजी देशपांडे, सिंहगड जिंकण्यासाठी धारातीर्थी पडलेला तानाजी मालुसरे, महाराजांच्या आग्र्याहून सुटकेप्रसंगी मोठी जोखीम पत्करणारे हिरोजी फरदर आणि मदारी मेहतर अशी अनेक उदाहरणं स्वराज्याच्या उभारणीच्या कार्यात आढळतात. महाराज आपल्या सहकाऱ्यांची काळजी घेत असत. उदाहरणार्थ स्वराज्य स्थापनेच्या कार्यात कान्होजी जेधे हे त्यांच्याबरोबर आरंभापासून होते. उतारवयी ते आजारी पडले. त्यावेळी महाराजांनी त्यांना औषधोपचारात कोणत्याही प्रकारची हयगय करू नये असे सांगितले. म्हणजे बघा, महाराज आपल्याबरोबर लोकांची काळजीही घेत आणि त्यांना जीव पण लावत आणि त्यांना स्वराज्यासाठी कसं लढायचं, काय करायचं हे सुद्धा सांगत. दुसरा मुद्दा आहे रयतेची काळजी. स्वराज्य स्थापनेच्या कार्यात महाराजांचा शत्रूशी संघर्ष चाललेला होता. शत्रूंच्या स्वाऱ्यामुळे प्रजा त्रस्त होत असे. अशा वेळी रयतेची जास्तीत जास्त काळजी घेण्याचा महाराजांचा प्रयत्न असे. शाहिस्तेखानच्या स्वारीवेळी महाराजांनी रोहिळ खोऱ्याच्या देशमुखास रयतेसंबंधी आपले कर्तव्य पार पाडण्याविषयी ताकीद दिली. त्यांनी त्या देशमुखास गावोगाव हिंडून घाटाखाली जेथे सुरक्षित जागा असेल तेथे लोकांना नेण्यास सांगितले. या कार्यास एका घडीचा दिरंगा न करणे असा त्यास बजावले. पुढे महाराजांनी त्याला पुढीलप्रमाणे सक्त ताकीद दिली. जर रयतेची अशी काळजी घेतली नाही तर मुघल सैन्य येईल आणि लोकांना कैद करेल आणि त्याचे पाप तुमच्या माथी बसेल. आपल्या सैन्याकडून रयतेला त्रास होऊ नये अशी काळजी महाराजां घेत असत. लष्करविषयक धोरण. महाराजांच्या लष्कराची शिस्त कडक होती. सैन्याच्या वेळच्या वेळी वेतन दिले जावे त्याबाबत त्यांना कटाक्ष होता. त्यांनी सैनिकांना वेतन रोख रकमेत देण्याची व्यवस्था ते करत असत.
मध्ययुगीन भारतात ठिकठिकाणच्या राजवटीमध्ये आणि इतरत्र सैनिकांना रोख वेतनाऐवजी जहागीर देण्याची पद्धत होती. महाराजांनी ही पद्धत बंद केली. ज्याच्या मोहीम जेव्हा शत्रूच्या प्रदेशात जात तेव्हा सैनिकास जे काही मिळेल ते सर्व सरकारात जमा करण्यास लष्करात ताकीद होती. मोहिमेमध्ये पराक्रम केल्याबद्दल सैनिकांना मानसन्मान दिला जात. लढाईत जे सैनिक मृत्यू पावत त्यांच्या कुटुंबियांच्या उदरनिर्वाहाची काळजी महाराज घेत. जखमी सैनिकांचीही काळजी घेत असत. लढाईत शरण आलेल्या किंवा कैद झालेल्या शत्रूंना ते सैनिकांना ते चांगली वागणूक देत असत. सहिष्णु वर्तन. महाराजांना ज्या सत्तांबरोबर संघर्ष करावा लागला त्यांच्यापैकी आदिलशहा, मुघल आणि सिद्दी या सत्ता इस्लामी होत्या. मात्र त्यांच्याशी संघर्ष करताना महाराजांनी स्वराज्यातील मुस्लिमांना आपले प्रजाजन मानले. अफजलखानाच्या भेटीच्या वेळी महाराजांच्या सैन्यात सिद्दी इब्राहिम हा विश्वासू सेवक होता. सिद्दी हिलाल हा महाराजांच्या सैन्यातील सरदार होता. स्वराज्याच्या आरमारात दौलतखान हा महत्त्वाचा अधिकारी होता. महाराजांचे धार्मिक धोरण सहिष्णु होते. शत्रूकडून एखादा प्रदेश जिंकून घेतला असता तेथील मुस्लिम धर्मस्थळांना आधीपासूनच प्राप्त असलेल्या सोयीसवलती ते तशाच चालू ठेवत. त्यांच्या सहिष्णु धार्मिक धोरणाबद्दल समकालीन इतिहासकार काफीखान लिहितो, शिवाजीने आपल्या सैनिकांसाठी असा सक्त नियम केला होता की मोहिमेवर असताना मशिदींना धक्का लावू नये. कुराणाची एखादी प्रत हाती पडल्यास तिला पूजाभाव दाखवून ती मुस्लिमांच्या व्यक्तीस्वाधीन करावी. स्वराज्याची प्रेरणा. शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापनेच्या प्रयत्नांना एक वेगळे मूल्य आहे. ते मूल्य स्वातंत्र्याचे आहे. दुसऱ्या कोणत्याही सत्तेचे वर्चस्व न मानता आपले स्वातंत्र्य व सार्वभौम अस्तित्व ठेवणं हा हेतू त्यामागे आहे. परकीय आणि अन्यायी सत्तांच्या विरोधात संघर्ष करताना महाराजांनी इतरांनाही स्वातंत्र्याची प्रेरणा दिली. मुघलांच्या सेवेत असलेला छत्रसाल जेव्हा महाराजांना भेटला तेव्हा त्यास बुंदेलखंडात स्वतंत्र राज्य निर्माण करण्याची प्रेरणा दिली. महाराजांची कार्याची थोरवी. महाराजांनी अनेक शत्रूंशी संघर्ष करत करत स्वराज्याची स्थापना केली. ही कृतीच त्यांचे युगप्रवर्तक सिद्ध करते. परंतु या कृतीखेरीज त्यांच्या व्यक्तिमत्त्वामध्ये इतरही अनेक सद्गुणांचा समुच्चय आढळतो. महाराज अत्यंत बुद्धिमान होते. त्यांनी अनेक विद्या आत्मसात केल्या होत्या. त्यांना अनेक भाषा आणि अनेक लिपी येत होत्या. आईवडिलांनी केलेले स्वराज्य स्थापनेचे आणि नैतिकतेचे संस्कार त्यांच्या मनात खोलवर रुजले होते. त्यांच्या व्यक्तिमत्त्वात चारित्र्य आणि सामर्थ्य, शील आणि पराक्रम याचा समन्वय होता. त्यांच्याकडे नेतृत्व, व्यवस्थापन, द्रष्टेपणा, राजकीय मुत्सद्देगिरी, मुलकी आणि लष्करी प्रशासनाविषयी प्रभावी धोरण, सत्य आणि न्याय यावरील निष्ठा, सर्वांना समान वागणूक देण्याची वृत्ती, भावी गोष्टींचा आराखडा तयार ठेवण्याचे नियोजन, नियोजित प्रकल्प तडीला नेण्याचे कौशल्य, संकटात खचून न जाता उफाळून येण्याचा निर्धार, सदैव जागृत राहण्याचा सावधपणा इत्यादी असंख्य गुण महाराजांमध्ये होते.
स्त्रियांच्या बाबतीत कुणी अनुचित वर्तन केले तर तसे करणाऱ्यास ते कठोर शिक्षा करत. प्रजेतील शेतकरी, कारागीर, सैनिक, व्यापारी अशा सर्व घटकांची ते काळजी घेत. सर्व धर्मातील व्यक्तींप्रमाणेच परधर्मातील व्यक्तींविषयी भेदभाव न करता आदर बाळगत. परधर्मात गेलेल्या व्यक्तींना परत स्वधर्मात यायचं असेल तर त्यांना स्वीकारत. प्रसंगी त्यांच्याशी स्वतःचे नाते जोडत. समुद्र पर्यटनास धार्मिक कारणावरून विरोध होता. त्या काळात त्यांनी सिंधुदुर्गसारखे जलदुर्ग बांधले आणि आरमाराची निर्मिती केली. स्वराज्यावर जेव्हा जीवघेणी संकट येत तेव्हा सहकाऱ्यांऐवजी वा त्यांच्यासह ते स्वतः संकटांना भिडत. त्यामुळे त्यांचे सहकारी स्वराज्यासाठी प्राण अर्पण करायला सिद्ध असत. अर्थात केवळ अशा मोठ्या संकटांना धैर्य आणि निर्भयपणे ते सामोरे जात. किल्ल्यावरील कचरा इकडे तिकडे कुठे न टाकता परसात जाळावा आणि त्याच्या राखेवर भाजीपाला पिकवावा असा त्यांचा आदेश होता. त्यांचे बारीक सारीक सर्व गोष्टींकडे लक्ष होते. आपल्या राष्ट्रीय चळवळीमध्ये महाराज एक मोठे प्रेरणास्थान होते. महात्मा ज्योतिराव फुले यांनी समतेच्या संघर्षामध्ये पोवाड्याद्वारे महाराजांची महती सांगितली आहे. लोकमान्य टिळकांनी शिवजयंती उत्सवाच्या माध्यमातून राष्ट्रीय जागृती केली. शिवचरित्राची महती सांगणारे पुस्तक लाला लजपतराय यांनी लिहिले आहे. तमिळ काव्याचे पितामह सुब्रमण्यम भारत यांनी शिवाजी महाराज हे आपल्या सहकाऱ्यांना उद्देशून बोलत आहेत असा प्रसंग कल्पून काव्यरचना केली आहे. विश्वकवी रवींद्रनाथ टागोर यांनी महाराजांवर एक दीर्घ कविता लिहिली आहे. महाराजांच्या राज्यस्थापनेच्या प्रयत्नाकडे ते थोर ध्येय साधण्याचे प्रयत्न म्हणून पाहत. सर जदुनाथ सरकार यांनी शिवाजी ॲट his times या ग्रंथात छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचा गौरव केला आहे. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी महाराजांबद्दल असे म्हटले, महाराज हे केवळ महाराष्ट्राचे नव्हते तर साऱ्या राष्ट्राचे होते. त्यांचे आपल्या देशावर फार प्रेम होते आणि मानवी सद्गुणांचे ते साक्षात प्रतीक होते. भारतातील सर्व भाषांमध्ये महाराजांची प्रेरणा आणि आदर्श सांगणारे साहित्य निर्माण झाले आहे. महात्मा ज्योतिराव फुल्यांनी जो पोवाडा रचला त्याच्यातले थोड्या चार ओळी सांगत आहे. शिवाजींचा गजर जयनामाचा झेंडा रोविला, शस्त्रांचा मेळा माळव्यांचा शिकार खेळला, माते पायी ठेवी ठेवी डोई गर्व नाही कडीचा, आशीर्वाद घेई आईचा आलबला घेई आवडता होती जिजीचा, पवाडा गातो शिवाजीचा, कुळवाडी भूषण पवाडा गातो भोसल्यांचा छत्रपती शिवाजींचा. असा शिवाजी महाराजांचा जेवढं कौतुक करू तेवढं कमीच. त्यांच्यामुळेच आज आपण स्वतंत्र स्वराज्यामध्ये राहत आहोत. हा राष्ट्रपुरुष शिवाजी महाराज हे एक थोर राष्ट्रपुरुष होते, आदर्श कार्य करणारे होते. त्यांनी स्वराज्य कार्याची आणि त्यांचे सुराज्यात रूपांतर करण्याची प्रेरणा भावी पिढ्यांना आदर्श ठरली आहे. हा धडा आपला इथे संपलेला आहे. सर्वांनी धडा वाचायचा आहे आणि प्रश्नोत्तरं पाठ करायचे आहेत. Thank you.